3 नोव्हेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात लोकशाही दिनाचं आयोजन. नागरिकांनी वैयक्तिक तक्रारींसह अर्ज सादर करण्याचे आवाहन. अर्ज विहित नमुन्यात आवश्यक कागदपत्रांसह 15 दिवस आधी सादर करणे आवश्यक.
कोल्हापूर जिल्हाधिकारी लोकशाही दिन सोमवार दिनांक 3 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयातील महाराणी ताराराणी सभागृहात आयोजित करण्यात आला आहे. नागरिकांच्या शासकीय व निमशासकीय विषयांवरील वैयक्तिक तक्रारींचे निवारण करण्यासाठी हा दिवस पाळण्यात येत असून जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी स्वतः उपस्थित राहून आपल्या अर्जाद्वारे तक्रारी मांडाव्यात, असे आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी तथा अपर जिल्हा दंडाधिकारी संजय तेली यांनी केले आहे. तालुका स्तरावरील लोकशाही दिन प्रत्येक महिन्याचा तिसरा सोमवार, जिल्हाधिकारी व महानगरपालिका स्तरावर प्रत्येक महिन्याचा पहिला सोमवार, विभागीय आयुक्त स्तरावर दुसरा सोमवार आणि मंत्रालय स्तरावर पहिला सोमवार याप्रमाणे आयोजित केला जातो. अर्ज सादरीकरणासाठी ठरवलेले निकष पुढीलप्रमाणे आहेत. अर्ज विहित नमुन्यात प्रपत्र 1 अ ते 1 ड असावा. तक्रार वैयक्तिक स्वरूपाची असावी आणि आवश्यक कागदपत्रांच्या प्रतीसह 2 प्रतीत अर्ज 15 दिवस आधी सादर करावा. तालुका लोकशाही दिनानंतर 1 महिन्याने जिल्हाधिकारी स्तरावर, त्यानंतर 2 महिन्यांनी विभागीय आयुक्त स्तरावर आणि पुढे मंत्रालय स्तरावर अर्ज करता येतो. तथापि न्यायप्रविष्ट प्रकरणे, सेवाविषयक, आस्थापनाविषयक, अपील प्रकरणे तसेच विहित नमुन्यात नसलेले किंवा अपूर्ण अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. याशिवाय ज्यावर आधीच अंतिम निर्णय दिला गेलेला आहे अशा प्रकरणावरील पुनरावृत्ती अर्ज देखील ग्राह्य धरण्यात येणार नाहीत. लोकशाही दिनासाठी अर्जदारांनी आपले अर्ज करमणूक शाखा, जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर येथे लोकशाही दिनापूर्वी 15 दिवस आधी सादर करावेत, असे जिल्हा प्रशासनाच्या पत्रकाद्वारे स्पष्ट करण्यात आले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.